राष्ट्रहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज कोल्हापूरच्या गोल सर्कल मित्रमंडळाच्या कोल्हापूरचा राजाच्या आगमन सोहळ्यातील गर्दी पाहून गणेशोत्सवाच्या मागचा उद्देश सार्थकी लागल्याची भावनिक प्रतिक्रिया राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केली कोल्हापूरचा राजा ही संकल्पना दोन हजार बारामध्ये मंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या पुढाकारातून सुरू झाली दोन हजार बारामध्ये त्यांनी मुंबईतल्या लालबागच्या राजाची आकर्षक गणेशमूर्ती गोल सर्कल मंडळाला दिली आणि त्या माध्यमातून कोल्हापूरचा राजा ही संकल्पना प्रत्यक्षात सुरू झाली आज दिनांक वीस जुलै कोल्हापूरचा राजाच्या आगमन सोहळ्यात मंत्री डॉक्टर उदय सामंत सहभागी झाले त्यांनी श्री गणरायाचं पूजन करून दर्शन घेत मनोभावे आशीर्वाद घेतले आणि यावेळी गोल सर्कल मंडळाच्या वतीने मंत्री डॉक्टर उदय सामंत यांचा यथोचित सन्मान करण्यात आला या प्रसंगी हजारोंच्या संख्येनं उपस्थित गणेश भक्तांच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले गणेश भक्तांची गर्दी पाहून समाधान वाटले ज्या उद्देशाने गणेशोत्सव सुरू करण्यात आला होता तो उद्देश सार्थकी लागल्याचं पाहून मनोमन समाधान मिळालं कोल्हापूरच्या राजाचं आगमन म्हणजे केवळ गणेशोत्सवाची सुरुवात नसून श्रद्धा एकात्मता आणि संस्कृतीचा मोठा उत्सव असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर सामंत यांनी दिली मंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या पुढाकारातून पहिल्यांदा रत्नागिरीचा राजा त्यानंतर कोल्हापूरचा राजा ही परंपरा सुरू करण्यात आली यावेळी आमदार राजेश क्षीरसागर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील पुष्कराज क्षीरसागर गोल सर्कल मित्रमंडळाचे अध्यक्ष कुणाल पाटील उपाध्यक्ष गौरव यादव सतीश नलगे रुपेश बागल गणेश पाटील नेताजी पाटील रुपेश पाटील सचिन पाटील भारत पन्हाळकर शुभम लाड आदित्य दाते शिवम पवार यांच्यासह मोठ्या संख्येनं कोल्हापूरवासीय उपस्थित होते